गुड मॉर्निंग, शुभप्रभात. तर ओहो निघालेत आता ऑफिसला. ओहोंचं रोजचं ठरलेलं काम, आधीच बाहेरचे सर्व लाईट बंद करतात, कारण इलेक्ट्रिसिटीची किंमत इलेक्ट्रिसिटी बनवणारा चांगल्या प्रकारे जाणू शकतो. आणि बघा हेल्मेट वगैरे घेऊन जावं लागतं रोज. आणि ऑफिस बघा किती लांब आहे ओहोंचं. घरापासनं जास्तीत जास्त दोन मिनिट लागतात ऑफिसला जायला, तरी हेल्मेट वगैरे कंपल्सरी आहे. आणि बघा इतकं जवळ थर्मल पॉवर स्टेशन आहे आमच्या घरापासनं.
इथे बघा, रात्री मी दही लावायला ठेवलं होतं आणि दही बघा किती छान बनलेलं आहे.
आणि इथे आरूला सकाळी सकाळी दही प्यायचं आहे, तर तिला इथे ग्लासमध्ये सर्व करत आहे. तिला पण दही माझ्यासारखंच खूप आवडतं. आणि आणि छान गॅलरीमध्ये चहा, मी आणि माझे छान झाडं आम्ही एकमेकांची सोबत एन्जॉय करतो. संडे हा दिवस माझ्यासाठी फार निवांत असतो, कारण संडेला मी ऑफ घेते, जास्त कामं अजिबात करत नाही, फुल रेस्ट करते. आता स्वयंपाक वगैरे जे बेसिक कामं आहेत ते तर करावीच लागतात, पण एक्स्ट्राचं क्लिनिंग किंवा एक्स्ट्राचे कोणतेच कामं मी करत नाही. आणि सोबतच बाहेर जाणंही बरंचसं टाळते. संडे हा मला फुल रेस्ट घ्यायचा असतो आणि सोबतच मुलांनाही वेळ द्यायचा असतो, त्यामुळे इतर जे कामं आहेत ते टाळते मी. आणि बघा गॅलरीमध्ये सकाळी सकाळी इतकी छान थंडीगार हवा सुटलेली आहे, झाडं पण छान एन्जॉय करत आहेत आणि मी सुद्धा. झाडं पण खूप फ्रेश आहेत. आता एप्रिल महिना चालू आहे तरी पण बघू शकता तुम्ही माझे झाडं किती हेल्दी आणि सुंदर दिसत आहेत, हिरवीगार दिसत आहेत. आणि हवेमुळे तर खूप छान हलत आहेत, त्यामुळे खूपच छान वाटत आहे. म्हणजे हे झाडांची हिरवळ पाहून डोळ्यांना खूप छान वाटत आहे आणि छान थंडी थंडी हवा सुटलेली आहे, त्यामुळे मनाला शरीराला खूप फ्रेश वाटत आहे. आणि इथे पिहू बघा, पिहू पण येऊन बसला <laughs> माझ्याजवळ. आणि त्याला मी म्हणत होती, बाळा तुला चहा प्यायचा का, थोडासा घे. तर बोलला, नाही मम्मा मला चहा आवडत नाही मला. आणि नेमकं कुठे पाहुण्यांकडे गेलं की आवर्जून त्यांना चहा मागतो. खरंच मुलं अशी का करत असतील काही कळत नाही. तर इथे पिहू पण माझ्यासोबत छान एन्जॉय करतो आहे गॅलरीमध्ये.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. तर तुम्हाला बाहेरचा आवाज खूप जास्त येत असेल, कारण बघितलंच मी आहे गॅलरीमध्ये बसून आणि छान संडे एन्जॉय करत आहे. चला आता आधी माझा चहा एन्जॉय करते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
आंघोळ तर सकाळीच झाली होती, पण आता उन्हाळा चालू आहे, खूप गरमी होतं, त्यामुळे दिवसातून खूपदा चेहरा आपण धुवत असतो. तर इथे पण मी छान फ्रेश झालेली आहे, चेहरा धुतला आणि त्यानंतर मला आता इथे टोनर लावायचं होतं. तर बघितलं तर टोनर संपत आलेलं. तर मी डी आय वाय टोनरच यूज करते, घरीच बनवते. त्यामुळे आता टोनर संपलं म्हटलं तर बनवावं लागणार, म्हणून तुमच्यासोबत शेअरही करते की मी टोनर कशी बनवते तर. आणि सोबतच आज संडे आहे आणि मी आरूच्या केसांना ऑइलिंग संडेलाच करत असते. तसे तर तिला डेलीच केसांना ऑइल लावावंच लागतं, कारण तिचे केस खूप कर्ली आहेत आणि मॅनेजेबल राहण्यासाठी ऑइलिंग करतेच, पण संडेला असं छान ऑइल तयार करते. एका बाउलमध्ये पॅराशूट ऑइल घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये Curry leaves टाकून ते आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे करी लीव्सचा पूर्ण अर्क त्या ऑइलमध्ये उतरला पाहिजे. आणि त्यानंतर छान तेल गरम झालं की त्यामध्ये मी करी लीव्ससोबत मेथीदाणे पण टाकते आणि पुन्हा थोडंसं उकळू देते, म्हणजे दोन्ही याचा अर्क त्यामध्ये उतरतो. आणि तुम्हाला माहीतच आहे मेथीदाणा आणि Curry leaves आपल्या केसांना खूप छान पोषण देतात, केसांची ग्रोथ प्रमोट करतात, सोबत केसांच्या इतर ज्या काही समस्या असतात त्याही दूर करतात. तर माझं इथे छान असं ऑइल तयार आहे. आरूची केस कमरेपर्यंत आहेत आणि मी त्याची व्यवस्थित काळजी घेते. दर संडेला छान ऑइलिंग करतं आणि दररोज पण ऑइलिंग करते, त्यामुळे तिचे केस हेल्दी पण खूप आहेत आणि लाँग पण खूप आहेत. तर इथे आपलं ऑइल बनवून तयार आहे आणि आता हे आपल्याला छान थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं छान असं हेअर ऑइल तयार आहे. आणि आता सर्वात आधी मी आरूचे सर्व केस इथे विचरून घेतले, त्यामुळे केस मोकळे होतात, ऑइलिंग करायला इझी जातं. आणि इथे केसांचे छोटे छोटे पोर्शन करून बरोबर मोळमध्ये ऑइल लावत आहे. आपल्याला ऑइल हे आपल्या स्काल्पला लावायचं असतं, केसांना नाही. तर इथे मी फक्त स्काल्पवर ऑइल लावून घेत आहे. आणि आरू पण हेड मसाज खूप जास्त एन्जॉय करते, तिला खूप रिलॅक्स वाटतं, त्यामुळे ती आवडीने दर संडेला बोलते मम्मा हेड मसाज करून दे. तर इथे आता आरूला छान हेड मसाज देत आहे. आधी सर्व ऑइल लावून घेते आणि त्यानंतर मसाज देत आहे. मी केसांच्या लेंथला जास्त ऑइल लावत नाही, फक्त स्काल्पलाच लावते. तर इथे आरूची हेड मसाज झालेली आहे. आणि त्यानंतर अहोंनी ऑफिसमध्ये कालचा व्हिडिओ बघितला आणि मला घरी आल्यावर बोलतात की तुम्ही छान गोला करून खाल्ला, मला पण करून दे. तर सिरप होतंच एक्स्ट्राचं, सो त्यांना इथे मी रंगीत गोला बनवून देत आहे. तर इथे आपला रंगीत गोला पण बघा तयार आहे. आणि इथं अहोंचे एक्सप्रेशन बघा, पूर्ण गोला संपत आलेला आहे. इतके वेगवेगळे एक्सप्रेशन देत आहेत, पण सांगणार नाहीत गोला कसा झाला ते.
पूर्ण खाऊन घेतल्यावर सांगाल का कसा झाला ते?
लय तिखट झाला भयानक, मिरच्या टाकल्या वाटते याच्यात.
आणि इथे बघा, मी कप आणि एक बाउल होता माझ्याकडे प्लास्टिकचा, त्यापासनं प्लांटर बनवत आहे. आणि हा कप प्लांटर इथे मी बनवलेला आहे. मी बघितलं होतं एकदा, खूप महागडे मिळतात, ऑनलाईन पण बघितलं, दुकानात पण बघितलं, म्हटलं चला आपणच बनवायचा. तर याचा फुल व्हिडिओ मी टाकेल एक दोन दिवसात पूर्ण कंप्लीट झाल्यावर. आणि आता आरूच्या काही फ्रेंड्स आलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त कॉलनीमध्ये काही प्रोग्राम अरेंज करू केलेले आहेत, त्यामध्ये डान्स कॉम्पिटिशन पण आहे. आणि आरूचा खरं तर परवाला पेपर आहे सिक्स्टीन तारखेला, तरीसुद्धा तिला डान्समध्ये पार्टिसिपेट करायचं होतं. तर म्हटलं ठीक आहे. आणि दोन दिवसात माहीत नाही आता किती प्रॅक्टिस करणार ते, तर आता त्यांची प्रॅक्टिस घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. आता पिहू बघा इथे किती मध्ये मध्ये करत आहे. डान्समध्ये पार्ट घे म्हटलं तर बोलला नाही, मला डान्समध्ये डान्स नाही करायचा, पण त्या मुलींना मात्र खूप जास्त डिस्टर्ब करत आहे. मुलींना प्रॅक्टिस पण करू देत नाही आहे. आणि त्याला पण बघा डान्सच्या सर्व स्टेप जमतात, पण माहीत नाही का त्याला स्टेजवर डान्स करायला नकोच म्हणतो. मी खूपदा समजावलेलं आहे, रागवून पण बघितलं, पण त्याला फक्त शाळेमध्ये परफॉर्म करतो तो मुलांसोबत, पण त्याला असं प्रोग्राममध्ये जर डान्स करायला बोलले तर नाहीच बोलतो. तर
तर आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये टोनरही मॉइश्चरायझर इतकंच महत्त्वाचं आहे, पण आपण नेहमी टोनरला निग्लेक्ट करतो. मॉइश्चराईज तर आपण स्किन करतो, पण मॉइश्चरायझरमुळे काय होते, आपली स्किन स्मूथ सॉफ्ट तर होते, त्यातला जे ड्रायनेस आहे तो पण कमी होते, पण आपली स्किन हायड्रेट ठेवायचं काम हे नेहमी टोनर करत असतं. आणि आता तर उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर टोनर यूज करायलाच पाहिजे, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्या स्किन आपल्या शरीरात पाण्याची कमतरता नेहमी होते आणि त्या शरीर डिहायड्रेट होते, त्यासोबत आपली स्किन पण डिहायड्रेट होते. आणि मग पाहिजे तसं काय झालं तर मग पाहिजे तसा ग्लो आपल्या चेहऱ्यावर येत नाही. तर आपली स्किन डिहायड्रेट होऊ न देणे, नेहमी ती हायड्रेट ठेवणे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि ते काम करतं टोनर. म्हणून टोनरही आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये आपण इन्क्लूड करायलाच पाहिजे. आता टोनर काय काय काम करतं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली स्किन हायड्रेट ठेवतं. सेकंड नंबर, आपले जे ओपन पोर्स आहेत ते सिंक करायचं काम हे टोनर करत असतं. सोबतच जे बघा आता माझ्या चेहऱ्यावर खूप जास्त प्रॉब्लेम आहेत, पिंपल, ॲक्ने प्रोन स्किन आहे माझी, ऑइली स्किन आहे, तर टोनर काय करतं, ते जे आपले ओपन पोर्स आहेत ते सिंक करतं, त्यामुळे आपल्या पिंपलचे पण प्रॉब्लेम बऱ्यापैकी सॉल्व्ह होतात, पिंपल ॲक्ने खूप कमी होतात. माझा तरी हा अनुभव आहे. माझ्या चेहऱ्यावरनं म्हणजे आधी फार कमी पिंपल्स होते, पण या म्हणजे सहा महिन्या अगोदर एक ते दीड वर्षापासून भयंकर पिंपल यायची, मी परेशान झाली होती या पिंपल्समुळे. आणि तुम्हाला दिसत असेल खूप सारे डाग आणि त्याचे व्रण आजही आहेत. तर मी मग माझ्या स्किन केअर रुटीनमध्ये खूप सारे चेंजेस केलेत आणि म्हणजे कटाक्षाने माझे स्किन केअर रुटीन मी फॉलो केलेलं आहे आणि करत सुद्धा आहे. कारण पिंपल्स आणि त्यानंतर त्याचे डाग, पुन्हा डिहायड्रेट स्किन, त्यामुळे ती सतत रखरख दिसायची. तर म्हटलं नाही, म्हणून मी माझ्या स्किनकडे लक्ष द्यायला लागले. आणि तुम्हाला जर छान स्किन हवी असेल, कलर कोणताही असू द्यात, सावळा असू द्यात, काळा असू द्यात, गोरा असू द्यात, गव्हाळ असू द्यात, पण ती स्किन जर व्यवस्थित हायड्रेट नसेल, मॉइश्चराईज नसेल तर त्या कलरचाही काही उपयोग नाही. कारण आपला चेहरा जर ग्लो करत असेल तरच तो छान दिसतो, कोणताही कलर का असेना. सो म्हणून त्यासाठी जर चेहरा ग्लो चेहऱ्यावर ग्लो असला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर स्किन केअर रुटीन व्यवस्थित फॉलो करा आणि त्यामध्ये टोनरचा समावेश नक्की करा. आता टोनर मार्केटमध्ये खूप सारे आहेत, खूप वेगवेगळ्या ब्रँडचे आहेत, वेगवेगळ्या कंपनीज, वेगवेगळे प्राईस, खूप सारे टोनर आहेत. पण मी नेहमी टोनर घरीच तयार करते, कारण टोनर जर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला जाल ना, दोनशे तीनशे वरच प्राईस आहेत. आणि जर तुम्ही हलक्या क्वालिटीचे आणि जर स्वस्त पाहाल, त्यात अल्कोहोल असतं आणि अल्कोहोल काय करतं, हळूहळू हळूहळू आपली स्किन डॅमेज करत जातं. त्यामुळे मी बाहेरचं, मी आजपर्यंत कधीच बाहेरचं टोनर विकत घेतलेलं नाही आहे. मी घरीच डी I Y करत राहते आणि हे टोनर बेस्ट आहेत. आता तुम्ही बाहेरचे टोनरचे जे प्रोडक्ट आहेत त्यामध्ये असलेले ते वाचाल ना, त्यामध्ये हे सर्व साहित्य असतं जे काही मी घरी यूज घरी वापरून टोनर तयार करते. तर चला आता मी तुम्हाला छान असे दोन प्रकारचे टोनर ते तुमच्यासोबत आता शेअर करते. तर इथे बघा, हे टोनर मी बनवलेलं आहे काकडीपासून. आता तुम्हाला माहित आहे जे काकडी असते, खिरा असते, तो आपल्या स्किनसाठी खूप जास्त महत्त्वाचा असतो. आपल्या स्किनवर ग्लो येण्यासाठी काकडी बेस्ट आहे. सोबतच आपली स्किन म्हणजे स्किनला खूप जास्त थंडावा मिळतो काकडीमुळे, स्किनवर ग्लो येतो, पुन्हा ब्राईट पण होते स्किन. आता तुम्ही किती साऱ्या अशा क्रीम्स पाहत असता ज्या कुकुंबरपासून, काकडीपासून बनवलेल्या आहेत. आणि मग आपल्या घरात काकडी असतेच, मग त्याचाही यूज आपण अशा प्रकारे चेहऱ्यावर करू शकतो. बघा, काहीच करायचं नाही आहे आपल्याला. मी फक्त अर्धी काकडी घेतली आणि ती छान किसून घेतली. तुम्ही मिक्सरमधनंही फिरवून घेऊ शकता, पण किसलेलं सोपी वाटतं. किसून घेतली, त्यानंतर त्याचा रस छान चाळणीने गाळून घेतला आणि त्या रसामध्ये आपल्याला फक्त ॲलोवेरा जेल ॲड करायचं आहे. तर त्यामध्ये मी थोडंसं ॲलोवेरा जेल ॲड केलं, कारण ॲलोवेरा जेल पण चेहऱ्याला खूप जास्त स्मूथनेस देतो, सोबतच थंडावा देतो, म्हणून त्यामध्ये मी ॲलोवेरा जेल ॲड केलं. आणि आता काकडीचा जो वास आहे तो प्रत्येकालाच आवडत नाही, सो म्हणून मी त्यासाठी त्यामध्ये गुलाबजल ॲड केलं. गुलाबजलमुळे तो जो काकडीचा जो स्मेल आहे तो काही प्रमाणात कमी होतो आणि सोबतच आपलं टोनर हे आणखी जास्त इफेक्टिव्ह होतं. आणि तुम्ही जर तुमच्याकडे जर कोणतंच टोनर नसेल आणि वेळेवर तुम्हाला बनवायला वेळ नसेल तर तुम्ही फक्त गुलाबजलही टोनर म्हणून यूज करू शकता. टोनरचा अर्थ काय आहे तर स्किनला टोन देतं एक. तर इथे बघा, फक्त तीन इथे मी साहित्य वापरलेलं आहे, काकडी, त्यानंतर गुलाबजल आणि ॲलोवेरा जेल. आणि आपलं हे खूप छान असं टोनर इथे तयार आहे. तर आता टोनर लावायचं कसं? तर टोनर लावण्यासाठी सर्वात आधी आपण आंघोळ केल्याबरोबर लगेच टोनर लावलं पाहिजे किंवा जेव्हाही आपण फेस वॉश करतो तेव्हा आपण टोनर यूज करायला पाहिजे. फेस वॉश केला, थोडं चेहरा पुसून घ्यायचा टॉवेलनी आणि त्यानंतर टोनर व्यवस्थित स्प्रे करून घ्यायचा. आता तुम्ही तुमच्याकडे जर अशी स्प्रे बॉटल नसेल, आणि ही स्प्रे बॉटल मी काही विकत आणलेली नाही आहे, तर जे कोरोना काळात आपण सॅनिटायझर यूज केलेले आहेत त्याच्याच ह्या बॉटल मी न फेकता जमा करून ठेवलेल्या आहेत. मला माहीत होतं मला ह्या यूजमध्ये येतील. तर आणि स्प्रे बॉटल कधी पण हँडी राहते. आता जर साधी बॉटल असली हातावर टाका, चेहऱ्यावर लावा, त्यापेक्षा स्प्रे बॉटल असली तर आपण डायरेक्टली असं स्प्रे करू शकतो. आणि आपल्याला टॅप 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 करत असं पूर्ण चेहऱ्यामध्ये ते टोनर मुरवून घ्यायचं आहे. आणि बघा त्यानंतर तुम्ही मॉइश्चरायझर जरी नाही लावलं ना तरी सुद्धा तुमची स्किन छान शायनी दिसेल आणि तुमचे स्किनचे खूप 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 सारे प्रॉब्लेम याने नक्कीच कमी होतात. सो आता दुसरं टोनर जे मी बनवलेलं आहे ते सांगते. तर यासाठी तुम्हाला लागणार आहे तांदूळ. आता राईस वॉटरचं महत्त्व तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. आता कोरियन ब्युटीमध्ये राईस वॉटरचा खूप जास्त प्रमाणात उपयोग होतो, फक्त स्किनसाठीच नाही तर केसांसाठी सुद्धा राईस वॉटर खूप छान आहे. तर मी यापासूनही एक छान टोनर इथे बनवलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला काय, फक्त दोन चमच राईस आपल्याला रात्रभर पाण्यात बुडवून ठेवायचे आहेत, भिजायला ठेवायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी आपल्याला छान गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल पण आपल्या स्किनसाठी व्हिटॅमिन ई खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता तुम्ही खूप सारे D I Y face pack वगैरे बघितले असेल, त्या सर्वांमध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल ॲड करतातच, कारण ती स्किनसाठी खूप चांगली आहे. आणि तर या पिंपल्ससाठी मी एका वर्षापूर्वी ट्रीटमेंट पण घेतली होती, तेव्हा डॉक्टरांनी मला ती इंटेक करायसाठी पण व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल ज्या आपण चेहऱ्याला लावतो, केसांना लावतो, तीच कॅप्सूल मला इंटेक करायला सुद्धा दिली होती. सो यामध्ये त्यानंतर आपल्याला <laughs> टाकायचं आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आणि त्यानंतर यामध्ये मी ॲड केलं टी ट्री ऑइल, कारण टी ट्री ऑइल जर तुमची acne prone, pimple prone skin असेल तर त्यासाठी टी ट्री ऑइल खूप खूप जास्त महत्त्वाचं आहे, बेस्ट आहे. तुमच्याकडे नसेल तर राहू द्या, फक्त ह्या दोन जरी वस्तू असतील तुमच्या, तांदूळ तर प्रत्येकाकडेच असतात आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूल, तरी तुमचं खूप छान टोनर बनतो. तर इथं आपलं राईस वॉटर टोनर इथे तयार आहे. प्रत्येक वेळेस वापरण्याआधी याला शेक करा, त्यानंतर चेहऱ्यावर अप्लाय करा आणि टॅप टॅप करत पूर्ण चेहऱ्यामध्ये मुरवून घ्या. तर अशा प्रकारचे दोन टोनर आपले घरीच अतिशय कमी वेळ, पाच मिनिटही लागला नाही हे दोन टोनर तयार करायला. आणि तुमचे बघा किती सारे पैसे वाचले, कारण टोनर घ्यायला गेलं की खूप महागात पडतं, सोबत असतं, किती दिवसापासून प्रिझर्व केलेलं असतं हेही आपल्याला माहीत नाही, सोबत त्यामध्ये अल्कोहोलही असतं.
आपण यूज करतो तेव्हा ते खूप छान वाटतं, पण काही दिवसांनी हळूहळू हळू त्याचे साईड इफेक्ट चेहऱ्यावर होतातच, कारण त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतातच, केमिकल असतातच. केमिकल जरी नसले तरी प्रिझर्वेटिव्ह असतातच. आणि हे टोनर काय तुम्हाला आठ ते पंधरा दिवस जाईल, पंधरा दिवसांनी तुम्ही पुन्हा बनवू शकता. यामध्ये कोणतंच केमिकल नाही, प्रिझर्वेटिव्ह नाही, त्यामुळे साईड इफेक्ट तर नक्कीच नाही आणि इफेक्ट तुम्हाला नक्कीच जाणवेल. सो चला अशा प्रकारे टोनर बनवून बघा आणि तुम्हाला जर रिझल्ट आला तर नक्की माझ्यासोबत शेअर करा. शॉर्ट अँड स्वीट व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.